नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या शुक्रवारी kamada ekadashi आहे. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू झाली आणि या वर्षात या नवीन वर्षात अनेक सण समारंभ, व्रत वैकल्ये, उपवास केले जाणार आहे. यापैकी एक म्हणजे एकादशी. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील म्हणजेच नवीन वर्षातील पहिली एकादशी ही kamada ekadashi म्हणून साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यात दोन वेळा एकादशी येते आणि वर्षातनं चोवीस एकादशी येतात. यावेळी kamada ekadashi ही शुक्रवार एकोणीस एप्रिल या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशी मातेला देखील विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, यामुळे तुमची फक्त एका दिवसात घरात पैसा येऊ लागेल. चहूबाजूने तुम्हाला श्रीमंतीचा योग सुरू होईल. गरिबी तुमची संपेल. गरिबी दारिद्र्य नावालाही उरणार नाही. असा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला उद्या कामदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. उपाय कोणता करायचा हे बघण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस ही असते. तुळस ही माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरात नकारात्मक ऊर्जा कधीही वास करत नाही. तुळस ही सकारात्मक ऊर्जा देण्याचं काम करत असते आणि ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते त्या घरात सदैव माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. त्या घरात कधीच पैशाची कमतरता पडत नाही, धनधान्य कधीच कमी पडत नाही. तर उपाय काय करायचा आहे बघा. या उपायामुळे आपल्या घराची मुलांची प्रगती एका दिवसात व्हायला चालू होणार आहे. तर बघा, उद्या तुम्हाला सकाळी उठल्यावर तुमची देवपूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला श्रीहरी भगवान विष्णू यांची जर का मूर्ती असेल तर तुम्हाला ह्या मूर्तीवर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर श्रीहरी भगवान विष्णू यांना पिवळी फुले अर्पण करायची आहे. जो पण नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात त्यावर तुम्हाला तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे. बघा, तुळशीपत्राशिवाय भगवान श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही, त्यामुळे तुळशीपत्र हे आवर्जून तुम्हाला ठेवायचं आहे. एकादशी तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्याला तुळस ही अजिबात तोडायची नाही. तुळस तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता. एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये किंवा तुळस तोडू नये, यामुळे तुळशी मातेचं व्रत हे भंग होत असतं. त्यामुळे या दिवशी तुळशीला आपल्याला स्पर्श करायचा नाही. तुळशी मातेला आपल्याला या दिवशी ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. बघा, उद्या शुक्रवार आहे. शुक्रवार हा शुक्र ग्रहाशी संबंधित असतो आणि शुक्र ग्रह हा धनाशी संबंधित असतो.
त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि ही पूजा करत असताना तुम्हाला तुळशी मातेला एक छोटा चमचा भरून हळद अर्पण करायची आहे. बघा, मातीमध्ये तुळशीच्या खोडाच्या बाजूला मातीमध्ये तुम्हाला एक छोटा चमचा हळद ही तुळशी मातेला अर्पण करायची आहे. तुळशी मातेला हळद अर्पण केल्यामुळे बघा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात येणाऱ्या धनाचे मार्ग हे मोकळे होत असतात. यानंतर आपल्याला तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत अकरा प्रदक्षिणा तुम्ही घालू शकतात. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला नमस्कार करून आपल्या घरात लक्ष्मीने अखंड वास करावा अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आता यानंतर बघा, आपल्याला संध्याकाळी एक छोटा उपाय करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस तिन्ही सांजचा टायमिंग असतो त्यावेळेस आपल्याला पाच दिवे घ्यायचे आहे. मग तुम्ही हे मातीचे दिवे घेतले तरी चालेल, तुम्ही कणकेचे दिवे बनवले तरी चालेल. या दिव्यांमध्ये तुम्हाला कापसाची लांब वात टाकायची आहे आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकतात. यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक हिरवी विलायची टाकायची आहे आणि हे असे पाच दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. दिव्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर यातील दोन दिवे तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचे आहे. दिवे ठेवताना प्रत्येक दिव्याला आपल्याला खाली थोडंसं तांदळाचं आसन द्यायचं आहे. त्यानंतर यातला एक दिवा तुळशी मातेसमोर आपल्याला ठेवायचा आहे. त्यातला एक दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे आणि एक दिवा आपल्याला स्वयंपाकघरामध्ये ठेवायचा आहे. स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्यामुळे एक दिवा तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ठेवायचा आहे. आता जो दिवा तुम्ही तुळशीसमोर ठेवणार आहात तो दिवा तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचा आहे, कारण उत्तर दिशा ही धनाची देवता आहे. त्यामुळे तुळशीसमोर जो दिवा तुम्ही ठेवणार आहात त्याचं तोंड तुम्हाला उत्तरेकडे करायचं आहे. बघा, यामुळे देखील आपल्या घरात पैसा येऊ लागेल, धनाचा मार्ग मोकळा होईल, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. त्यामुळे उद्या कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.